नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. मला खात्री आहे तुमच्यापैकी बहुतेकांनी अनुराग कश्यपचा गँग्स ऑफ वासेपूर हा गाजलेला सिनेमा बघितला असेल. गँग्स ऑफ वासेपूर बनवण्यापूर्वी महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यात किंवा विशेषतः परळी तालुक्यात काय चाललंय हे अनुराग कश्यपला ठाऊक असतं तर तो गँग्स ऑफ वासेपूरच्या शूटिंगसाठी बिहारमध्ये धनबादला गेलाच नसता. त्याने गँग्स ऑफ वासेपूरऐवजी गँग्स ऑफ परळी हा सिनेमा बनवला असता. याचं कारण संतोष देशमुख या सरपंचांच्या खुनाच्या निमित्ताने परळीतल्या गुन्हेगारीवर जो प्रकाश झोत पडतोय तो पाहून असं वाटतं, महाराष्ट्रातल्या गँग्स, महाराष्ट्रातल्या राजकीय टोळ्या या बिहारमधल्या किंवा अगदी अनुराग कश्यपच्या वासेपूरमधल्या टोळ्यांना तोडीस तोड आहेत. या टोळ्या धनंजय मुंडेंच्या नेतृत्वाखाली सध्या काम करतायत. पूर्वीही याच पद्धतीच्या राजकीय नेत्यांच्या नेतृत्वाखाली त्या काम करत होत्या. या मुंडेंच्या टोळ्या आहेत असं म्हटलं तरी गैर ठरणार नाही. नवीन नवीन माहिती बाहेर येते. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की फ्लाय ॲश माफिया कसं काम करतो. परळीला राख विकून त्यातून हजारो कोटी रुपये बेकायदेशीरपणे कसे मिळवले जातात. त्यानंतर पवनचक्क्यांच्या भोवती इथे माफिया कसा तयार झालेला आहे. एकूण परळी तालुक्याचं राजकारण, समाजकारण, अर्थकारण हे माफियांच्या, राजकीय माफियांच्या ताब्यात आहे आणि सध्या त्याचं नेतृत्व या सरकारमधले एक मंत्री धनंजय मुंडे करतायत. याविषयी काय शंका घ्यायला अजिबात जागा नाही आहे. काल राजकीय कार्यकर्त्या किंवा सामाजिक कार्यकर्त्या म्हणा अंजली दमानिया यांनी आणखी एक गौप्यस्फोट केला आहे. खरं तर तो अनेकांना माहिती होता, पण कुणाला बोलण्याचं, जाहीरपणे बोलण्याचं धैर्य होत नव्हतं. ते अंजली दमानियाने दाखवलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला हवं. त्या असं म्हणाल्या की परळीमध्ये गेली 25-30 वर्ष, म्हणजे अगदी गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून पोलीस अधिकारी असतील, तलाठी, BDO किंवा इतर सरकारी अधिकारी असतील, यामध्ये नेमणुका या एकाच जातींच्या म्हणजे मुंडेंच्या, गोपीनाथ मुंडेंच्या, धनंजय मुंडेंच्या, पंकजा मुंडेंच्या वंजारी जातीच्या अधिकाऱ्यांच्याच होतात. म्हणजे बघा परळीमध्ये काय चाललंय. परळीमध्ये राजकारणी एकाच जातीचे म्हणजे वंजारी जातीचे, ओबीसींच्या नावाखाली ही मंडळी राजकारण करतात आणि कशा प्रकारची गुन्हेगारी फैलावली जाते हे परळीमध्ये दिसते. म्हणजे राजकारणी एकाच जातीचे, गुन्हेगारी टोळ्यासुद्धा एकाच जातीच्या, पोलीस अधिकारी एकाच जातीचे आणि सरकारी अधिकारी अंजली दमानिया यांच्या गौप्यस्फोटाप्रमाणे एकाच जातीचे, म्हणजे वंजारी जातीचे. लक्षात घ्या, वंजारी जातीला दोष देण्याचा इथे प्रयत्न नाही. 10-15 वाईट प्रवृत्तीच्या माणसांमुळे अख्खी जात बदनाम होऊ शकत नाही, परंतु जातीचा फायदा घेऊन, जातीच्या माणसांच्या सहानुभूतीचा फायदा घेऊन कशा प्रकारे राजकारण आणि गुन्हेगारी केली जाते हे यामधून दिसतंय. म्हणून मी म्हटलं, या गँग्स ऑफ वासेपूर नाही आहेत, या गँग्स ऑफ परळी आहे आणि यावरही एक गँगस्टर सिनेमा तयार होऊ शकतो. मित्र, आज सकाळपासून सगळ्यात मोठी बातमी होती ती वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरची. नाही नाही, वाल्मिक कराड यांचं एन्काउंटर अजून झालेलं नाही, परंतु आज सकाळी माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अशी भीती व्यक्त केली की वाल्मिक कराड यांचं एन्काउंटर केला जाण्याची शक्यता आहे आणि विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते असल्यामुळे त्यांच्या बोलण्याला काहीतरी वजन आहे, ते जबाबदारीने बोलतील असं गृहीत धरलं जातं. त्यामुळे त्यांनी हवाला दिला तेव्हा तो विश्वसनीय अशा सरकारी अधिकाऱ्यांचा किंवा पोलीस अधिकाऱ्यांच्या विश्वसनीय अधिकाऱ्यांच्या हवाल्याने ते बोलत होते की गॉडफादरला वाचवण्यासाठी, म्हणजे हल्लीच्या भाषेमध्ये आका असं म्हणतात, हिंदीमध्ये आका म्हणजे गॉडफादर, बड्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर पोलीस करू शकतात. आता यामध्ये किती तथ्य आपल्याला माहीत नाही, पण विजय वडेट्टीवार यांनी हा संशय व्यक्त केलेला आहे, त्यांनी हा आरोप केलेला आहे. यावरून सरकारची, सरकारमधल्या राजकीय नेत्यांची, मंत्र्यांची आणि पोलिसांची विश्वासार्हता किती रसातळाला गेली हे दिसतं. एका राजकीय नेत्याला वाचवण्यासाठी त्याच्या सहकार्याचा, गुन्ह्यात गुंतलेल्या त्याच्या सहकार्याचा एन्काउंटर करण्याची कल्पना सत्ताधाऱ्यांच्या मनात येऊ शकते आणि पोलिसांतर्फे ती राबवली जाऊ शकते असं विरोधी पक्षनेते सुचवत आहेत. मला असं वाटतं हे धक्कादायक आहे, पण मी तुम्हाला सांगतो, ही जी एन्काउंटरची शंका आहे किंवा अफवा आहे म्हणा तुम्ही, अजून एन्काउंटर झालेलं नाही आहे, एन्काउंटर होऊ शकतो असं लोक म्हणतायत.
गेल्या 4 दिवसापासून एन्काउंटरची ही शंका सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणाहून व्यक्त केली जाते. वाल्मिक कराड शरण येण्यापूर्वी सुद्धा ही शंका काही राजकीय नेत्यांनी व्यक्त केली होती की धनंजय मुंडेंना सोडवण्यासाठी आता जे छोटं प्यादं आहे, धनंजय मुंडे जर बुद्धिबळातलं मोठं प्यादं असतील, वजीर असतील म्हणा किंवा आणखीन कोणी म्हणा, तर छोटं प्यादं आहे त्याचा बळी द्यायला राजकारणी मागे पुढे पाहणार नाहीत. यापूर्वी सुद्धा तुम्हाला लक्षात असेल, वाल्मिक कराड शरण आले त्याआधी 3 ते 4 दिवस वाल्मिक कराड शरण येणार, वाल्मिक कराडांना अटक होणार अशा अफवा पसरल्या होत्या. ज्या दिवशी वाल्मिक कराड दुपारी 12च्या सुमाराला सरेंडर झाले, शरण आले, त्या दिवशी सकाळी एका राजकीय नेत्याने आपल्या सोशल मीडियावर वाल्मिक कराड आज शरण येणार अशी घोषणा केली होती. पोलिसांना आधी या गोष्टी राजकीय वर्तुळात चर्चेला जातात. याचा अर्थ काय होतो तुम्हाला माहिती आहे? याचा अर्थ पोलिसांमधल्या बातम्या किंवा गृह खात्यातल्या बातम्या बाहेर पेरल्या जात आहेत किंवा जाणीवपूर्वक पसरवल्या जात आहेत असं होतोय. त्यामुळे ही जी शंका आहे आज विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलेली की वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर होऊ शकतो, ही शंका मी अत्यंत गंभीरपणे घेतोय. या सगळ्या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत, म्हणजे वाल्मिक कराडांवर आता आरोप आहे तो 2 कोटीची खंडणी पवनचक्की कंपनीकडून मागितलेच आणि संतोष देशमुख यांच्या खुनाचा सुद्धा आरोप त्यांच्यावर ठेवला जाणार आहे. या खुनाशी त्यांचा संबंध आहे असे पुरावे CIDला मिळालेले आहेत असं सांगितलं जात आहे. त्यांच्या चौकशीतून सुद्धा अनेक बाबी बाहेर येत आहेत असं सांगितलं जात आहे. पण जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होत नाही, वाल्मिक कराडला संरक्षण देणं हे फडणवीस सरकारचं काम आहे. कोणत्याही परिस्थितीत वाल्मिक कराडच्या जीवाला धोका निर्माण होता कामा नये. हा धोका प्रतिस्पर्धी टोळ्यांपासून सुद्धा निर्माण होता कामा नये आणि पोलिसांच्या एन्काउंटरपासून सुद्धा निर्माण होता कामा नये असं मी इथे सांगू इच्छितो. कारण राजकीय हेतूने एन्काउंटर कुणाचंही कधीही केलं जाऊ शकतं हे आता आपल्याला कळायला हरकत नाही. बदलापूरला काय झालं तुमच्या लक्षात असेल. बदलापूरच्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये सर्व गोष्टींचा तपास चालू असताना या बलात्कार प्रकरणात पकडलेला आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला. हा एन्काउंटर संशयास्पद होता. कोर्टाने विचारलेल्या प्रश्नांचं धड उत्तर सरकारी वकील देऊ शकले नाहीत हे आपण पाहिलेलं नाही. अक्षय शिंदेचा एन्काउंटर राजकीय हेतूने करण्यात आला. आम्ही बलात्काराला तडकाफडकी शिक्षा देऊ शकतो असं दाखवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी हा एन्काउंटर घडवून आणला असा आरोप केला जातोय. तसाच काहीसा एन्काउंटर वाल्मिक कराड याच्या बाबतीत होऊ शकतं. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे पार्टनर आहेत, भागीदार आहेत, त्यांचे सहकारी आहेत, अनेक वर्ष त्यांच्या बरोबर राहिलेले आहेत. ज्याला पार्टनर्स इन क्राईम असं म्हणतात असे हे दोघं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आहेत. त्यामुळे CIDने खरोखरच वाल्मिक कराड यांना बोलकं केलं तर परळीतल्या राजकारणातल्या अनेक गोष्टी बाहेर येऊ शकतात. संतोष देशमुख यांचा खून हा परळीत किंवा बीड जिल्ह्यात झालेला पहिला खून नाही. बीड जिल्ह्यातलेच एक आमदार सुरेश धस यांनी या जिल्ह्यामध्ये परळीच्या आसपासच्या परिसरामध्ये एक डझनहून अधिक खून झाले आहेत अशी यादीच जाहीरपणे सांगितलेली आहे. तेव्हा जर खरोखर या प्रकरणाच्या मुळाशी जायचं असेल तर वाल्मिक कराड यांची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे आणि म्हणूनच त्यांचा जीव ते शाबूत राहणं महत्त्वाचं आहे. म्हणून आज हे सांगणं भाग आहे. विजय वडेट्टीवार यांनी दिलेला इशारा हा वाल्मिक कराड यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक आहे. उद्या खरोखरच सरकारला प्रामाणिकपणे चौकशी करायची इच्छा असेल आणि तसं स्वातंत्र्य त्यांनी CIDला किंवा स्थापन झालेल्या, नव्याने स्थापन झालेल्या SITला दिलं तर ही माहिती बाहेर येऊ शकते. गेल्या 25 वर्षात परळीमध्ये काय भानगडी झाल्या याची माहिती वाल्मिक कराड देऊ शकतात. गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून ते या सर्व घटनांचे साक्षीदार आहेत हे लक्षात ठेवा. ते सहजासहजी बोलतील अशी पोलिसांचीही अपेक्षा नसेल, पण त्यांना बोलतं करण्याचं स्वातंत्र्य, मी काय म्हणतो लक्षात घ्या, गुन्हेगाराला बोलतं करण्याचं स्वातंत्र्य पोलीस अधिकाऱ्यांना हवं. त्यांच्यावर कोणताही राजकीय दबाव येता कामा नये. असं स्वातंत्र्य जर या SITला मिळालं तर वाल्मिक कराडांनी काय काय उपद्व्याप केले आणि कुणाकुणाच्या मदतीने केले हे बाहेर येऊ शकतं. असो, सध्या बीडच्या पोलीस मुख्यालयामध्ये काय परिस्थिती आहे बघा. तिथे वाल्मिक कराडना अजूनही VIP treatment मिळत असल्याचा आरोप केला जातोय.
बीडमधून किंवा आसपासच्या भागातून अनेक लोक वाल्मिक कराडांची चौकशी करायला येतात, वाल्मिक कराडांना भेटायला येतात. खरं तर गंभीर गुन्ह्यामध्ये अटक झालेला हा गुन्हेगार आहे, त्यांना भेटायला देताना लोकांना पोलिसांनी सारासार विवेक बाळगला पाहिजे. पण असा आरोप केला जातोय की वाल्मिक कराडांना भेटायला येणाऱ्यांना कोणतेही निर्बंध पोलिसांनी घातलेले नाही आहेत. वाल्मिक कराड यांची चोख सोय या पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, काल एक गंभीर आरोप करण्यात आला की वाल्मिक कराड यांना अटक झाली, त्यांना पोलीस कस्टडी झाली 14 दिवसांची. त्यानंतर या बीडच्या पोलीस मुख्यालयामध्ये 5 पलंग किंवा 5 खाटा आणण्यात आल्या. आता या खाटा कुणासाठी आणल्या? वाल्मिक कराडांना अटक झाल्यावर, त्यांना पोलीस कस्टडी सुनावल्यावर या खाटा जर पोलीस मुख्यालयात आणल्या, पोलीस ठाण्यामध्ये आणल्या, तर त्याचा काय अर्थ होतो हे पोलिसांना कळत नाही आहे का? या 5 खाटा इथे आल्यामुळे वाल्मिक कराडांची बडदास्त ठेवण्यासाठी या खाटा आणल्यात असा जाहीर आरोप झाला. आमदार रोहित पवारांनी आरोप केला. आता खाटांची व्यवस्था झाली, आता यापुढे पंखा, त्यानंतर एअर कंडिशनर यांची व्यवस्था करा असं त्यांनी उपरोधिकपणे लिहिलं. या खाटा आम्ही पोलीस कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी आणल्या आहेत असा खुलासा शेवटी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना द्यावा लागला. पण मला एक गोष्ट समजत नाही, वाल्मिक कराड आल्यावरच अशा 5 खाटा का आणाव्या लागतात? जरी पोलीस कर्मचाऱ्यांसाठी असतील तर यापूर्वी अशा खाटा किंवा पलंग आणले गेले आहेत का? पोलीस अधिकाऱ्यांचं, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की 24-24 तास पोलीस कर्मचारी इथे ड्युटीवर असतात, इथे पोलीस कस्टडीतल्या आरोपींच्या देखरेखीसाठी, त्यांना त्यांचं संरक्षण करण्यासाठी, त्यामुळे त्यांना विश्रांतीची गरज असते आणि म्हणून या कॉट्स मागवल्या गेल्या आहेत, या खाटा मागवल्या गेल्या आहेत, या वाल्मिक कराडांसाठी मागवल्या गेलेल्या नाही आहेत असं स्पष्टीकरण पोलिसांनी केलं आहे. पण हे जरी खरं असलं स्पष्टीकरण लक्षात घ्या, तरी कुणीही विश्वास ठेवणार नाही. जसं पोलीस वाल्मिक कराडांचं एन्काउंटर करणार नाहीत यावर महाराष्ट्रात कुणीही विश्वास ठेवणार नाही, तसंच या कॉट्स पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मागवल्या गेल्या आहेत यावरही कोणी विश्वास ठेवणार नाही अशी पोलिसांची विश्वासार्हता, पोलिसांचा प्रामाणिकपणा, त्यावरचा लोकांचा विश्वास असा पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. या घटना सगळ्या घडत असताना वाल्मिक कराडांचं काय चाललंय बघा. ते पोलिसांनी दिलेलं अन्न नीट घेत नाही आहेत. एका वेब पोर्टलने, एका चॅनलने ते काय काय खात आहेत. आता हे TV चॅनलचं नेहमीचं तंत्र झालेलं आहे. एखादा बडा माणूस किंवा बडा आरोपी जर तुरुंगात गेला तर त्याला काय काय सुविधा मिळतात हे सांगायचं, यामध्ये काही गैर नाही आहे. पण आज असा शोध लागला यापैकी एका चॅनलला की वाल्मिक कराडांनी फक्त एक सफरचंद खाल्लेलं आहे. आता मला कळत नाही या वार्ताहरांना बीडमधले जे गुन्हे आहेत त्याचा आजवर तपशील लागलेला नाही. आता संतोष देशमुखच्या खुनानंतर हे सगळे तपशील त्यांना मिळाले, परंतु पोलीस कस्टडीत असलेल्या वाल्मिक कराडांनी अर्ध सफरचंद खाल्लं की एक सफरचंद खाल्लं हे वार्ताहरांना ताबडतोबीने कळलेलं आहे. त्यानंतर त्यांना भात देण्यात आला, त्यांनी इतर काही जेवण घेतलं नाही पण फक्त भात खाल्ला. ते वारंवार हे सांगण्यात येत आहे की ते डायबेटीसचे रुग्ण आहेत, ते ब्लड प्रेशरचे रुग्ण आहेत. ही कसली तयारी चालली आहे? मी कालही तुम्हाला सांगितलं होतं, वाल्मिक कराड अन्न नीट घेत नसतील तर इस्पितळात जाण्याची त्यांची तयारी चाललेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये राहण्यापेक्षा इस्पितळात जाणं बहुसंख्य प्रतिष्ठित गुन्हेगार पसंत करतात. तोच प्रवास वाल्मिक कराडांना करायचा आहे असा अर्थ मी काढतो. त्यामुळे ते ठीक अन्न घेत नाही आहेत आणि मीडियाला सुद्धा हे कळेल अशी व्यवस्था पोलीस करतायत की त्यांनी अर्ध सफरचंद खाल्लं, त्यांनी एक सफरचंद खाल्लं, त्यांनी पाव सफरचंद खाल्लं, त्यांनी भातच जेवला. जेवण नीट न गेल्यामुळे वाल्मिक कराडांची तब्येत बिघडू शकते, त्यांचं ब्लड प्रेशर वाढू शकतं, त्यांची शुगर वाढू शकते आणि मग इस्पितळात दाखल करण्याची वेळ त्यांच्यावर येईल. म्हणजे 14 दिवसाच्या पोलीस कोठडीत आज दुसरा दिवस असेल तर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी वाल्मिक कराडांची रवानगी इस्पितळात होईल आणि ते पुढचे दिवस आनंदात घालवतील, हे लक्षात घ्या. ही अवस्था आहे पोलीस दलाची, एकूणच तपासाची, प्रतिष्ठित अशा गुन्हेगारांची. यातून न्याय कुठे मिळणार हा खरा प्रश्न आहे, खरंच हा प्रश्न आहे. आणि अजूनही संतोष देशमुख यांच्या या प्रकरणामध्ये न्याय मिळेल, वाल्मिक कराडांना खरोखरच शिक्षा होईल. त्यानंतर इतर जण जे पकडले गेले आहेत, जे धनंजय मुंडेंचे सहकारी आहेत वाल्मिक कराडांप्रमाणे, लक्षात घ्या, विष्णू साठे असतील किंवा आणखी एक जे फरार आहेत, अजून 3 जण फरार आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचा आरोपी आहे सुदर्शन घुले. हा सुदर्शन घुले कोण आहे? हा सुदर्शन घुले हा परळीतला गुंड आहे. गुंड म्हणूनच त्याचा वापर केला जातो. खंडणीसाठी, धमकावण्यासाठी, कोणाला तरी मारहाण करण्यासाठी त्याचा सातत्याने वापर झालेला आहे असं पोलीस रेकॉर्ड सांगतो. हा जो आहे सुदर्शन घुले, हा सुद्धा वाल्मिक कराडांचा जवळचा सहकारी आहे. जसं विष्णू चाटे हे धनंजय मुंडे यांच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, धनंजय मुंडे यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत, तसाच हा सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडांचा उजवा हात आहे गुन्हेगारीच्या बाबतीत असं म्हटलं तर चूक ठरणार नाही. माझा असा स्पष्ट आरोप आहे, मी कालही आरोप केला होता की हे सगळे जे आरोपी आहेत हे 22 दिवस पोलिसांना सापडत नव्हते. वाल्मिक कराड शरण आले, याचं श्रेयही धनंजय मुंडेंना द्यायला हवं. धनंजय मुंडेंना आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना हे आरोपी कुठे आहेत हे माहिती असणार. रोज बातम्या प्रसिद्ध होत आहेत, यापैकी काही आरोपी सुदर्शन घुले नेपाळला गेला, सुदर्शन घुले आणखीन कुठे आला, आणखी कोणीतरी आरोप करतोय. बजरंग सोनावणे खासदार आहेत शरद पवार गटाचे, त्यांनी असा आरोप केला आहे. अजित पवारांनी जेव्हा मस्साजोगला भेट दिली तेव्हा त्यांच्याबरोबर या प्रकरणातला एक आरोपी होता त्यांच्या ताफ्यामध्ये. आता खरं खोटं आपल्याला माहीत नाही. जर अजित पवारांच्या ताफ्यामध्ये एक आरोपी असेल तर त्या आरोपीला पोलिसांनी अटक का केली नाही हा प्रश्न राहतो. किंवा अजित पवारांबरोबर हा आरोपी जर संतोष देशमुखच्या गावी गेला असेल तर गावकऱ्यांनी त्याला ओळखला कसा नाही हाही प्रश्न राहतो. अनेक प्रश्नचिन्ह आहेत, अनेक प्रश्नचिन्ह आहेत. मी तुम्हाला खरंच सांगतो, माझा या पोलीस तपासावर विश्वास नाही जोपर्यंत हा सगळा तपास, कारण CID काय, CIDमध्ये अनेक चांगले अधिकारी असतील, पण जोपर्यंत त्यांच्यावर राजकीय दबाव आहे तोपर्यंत ते नीट काम करू शकतील असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे जे अटक केलेले आरोपी आहेत त्यांच्यावर नजर ठेवायला हवी, वाल्मिक कराडवर नजर ठेवायला हवी. आणि लक्षात घ्या, हा फौजदारी स्वरूपाचा खटला आहे, ही क्रिमिनल केस आहे. यामध्ये एक एक छोटा छोटा पुरावा परिस्थितीजन्य असो किंवा वेगळ्या प्रकारचा असो हा महत्त्वाचा असतो. एक लूप होल राहिलं, एक फट राहिली तरी आरोपी सुटू शकतो. अशा फटीचा फायदा वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना मिळणार नाही याची खबरदारी पोलीस घेणार आहेत का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. आणखी एक मुद्दा राहतो तो म्हणजे अजित पवारांचा. अजित पवारांचं तोंड कालप्रमाणे आजही बंदच आहे. आज असं सांगितलं जात आहे की ते परदेशी गेलेले आहेत.
मला एक गोष्ट कळत नाही, हे का सांगितलं जातं ते परदेशी गेलेत? कारण आता व्हॉट्सॲप कॉल आणि इतर सर्व कम्युनिकेशनच्या यंत्रणा सर्वत्र उपलब्ध असतात, मोफत उपलब्ध असतात, हे सगळ्या जगाला माहिती आहे. आपल्या घरातला माणूस परदेशी गेला तरी आपण त्याच्याशी व्हॉट्सॲप कॉलवर बोलू शकतो, व्हिडिओवर बोलू शकतो, ऑडिओचा उपयोग करू शकतो. त्यामुळे अजित पवार पृथ्वीतलावर असतील, कोणत्याही देशात असतील, तरी त्यांना जर मत व्यक्त करायचं असेल तर ते व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉल करू शकतात, झूम कॉल करू शकतात, कोणतीही टेक्नॉलॉजी वापरून ते लोकांसमोर येऊ शकतात. ज्या अर्थी अजित पवार अजून बोलायला तयार नाहीत, त्या अर्थी धनंजय मुंडेंबाबत त्यांचा निर्णय झालेला नाही असा अर्थ मी काढतो. अजित पवार धनंजय मुंडेंना वाचवत असतील तर त्याचं एक कारण असं आहे की अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचं खास मेतकूट आहे, खास दोस्ती आहे. जेव्हा अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर पहाटे जाऊन शपथविधी केला, जो शपथविधी पूर्णपणे अपयशी ठरला, तो शपथविधी घडवून आणण्यातही धनंजय मुंडेंची मोठी भूमिका होती, हे लक्षात घ्या. धनंजय मुंडे मुळात गोपीनाथ मुंडेंचे पुतणे, ते भारतीय जनता युवा मोर्चात होते. तेव्हापासून देवेंद्र फडणवीस आणि त्यांची दोस्ती आहे. ते अजित पवारांच्या जवळचे आहेत, बरोबर आहे, पण देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांचं खास समीकरण आहे, हे लक्षात घ्या. यावेळी सुद्धा अजित पवार भाजपबरोबर गेले. अजित पवारांना भाजपबरोबर नेण्यात धनंजय मुंडेंनी महत्त्वाची भूमिका देवेंद्र फडणवीसांचे प्रतिनिधी म्हणून पार पाडलेली आहे. आज शरद पवारांचा धनंजय मुंडेंवर राग असेल तर तो प्रामुख्याने यामुळे आहे. अजित पवारांना आधी सावध करण्यात आलं होतं धनंजय मुंडे यांच्यावरच्या आरोपाबाबत. अगदी वाल्मिक कराडची भूमिका, वाल्मिक कराड आणि त्यांचे जे सह आरोपी आहेत त्यांचा या खुनाच्या प्रकरणात काय रोल आहे हेही त्यांना सांगण्यात आलं होतं, असं त्यांचे सहकारी सांगतात. पण अजित पवार धनंजय मुंडेंना दूर ठेवू शकत नाहीत, याचं कारण सध्याच्या राजकीय समीकरणामध्ये धनंजय मुंडे हे अजित पवारांना महत्त्वाचे वाटतात. आता तर छगन भुजबळ यांना अजित पवारांनी रजा दिलेली आहे. एका ओबीसी नेत्याला रजा देताना दुसरा ओबीसी नेता आपल्या हाताशी असणं अजित पवारांना आवश्यक वाटत असलं तर मला अजिबात आश्चर्य वाटत नाही. त्यामुळे आज धनंजय मुंडे जेव्हा पत्रकारांसमोर आले तेव्हा आत्मविश्वासाने बोलत होते, जणू काही ते निर्दोष आहेत असंच त्यांना म्हणायचं होतं. माझा या कोणत्याच प्रकरणाशी संबंध नाही, माझा राजीनामा का मागतायत कारण तरी सांगावं वगैरे ते आव आणत होते.
पण अजित पवार कधीतरी परत येतील. ते काय कायमचे परदेशात गेलेले नाही आहेत, ते कधीतरी परत येतील आणि त्यांना निर्णय घ्यावा लागेल की धनंजय मुंडेचं काय करावं. पण यासाठी हा जो तपास आहे, एक तर खंडणीच्या प्रकरणाचा आणि दुसरं म्हणजे संतोष देशमुखच्या खुनाच्या प्रकरणाचा, हा पुढे जावा लागेल, खोलात शिरावा लागेल, अनेक गोष्टी बाहेर येतील परळीतल्या राजकारणाचा आणि मग अजित पवारांवरचा दबाव इतका वाढेल की धनंजय मुंडे यांना दूर केल्याशिवाय त्यांना पर्याय राहणार नाही. हे गलिच्छ राजकारण आहे परळीतलं, हे लक्षात घ्या. गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून हे सुरू आहे आणि मी हे मुद्दामून सांगतोय गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून, कारण मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 95 ते 99 सोडलं तर सातत्याने काँग्रेसची सत्ता होती. परळी तालुका गोपीनाथ मुंडेंना आंदण देण्यात आला होता. तिथल्या गुन्हेगारी टोळ्या, तिथले कार्यकर्ते एकाच जातीचे होते आणि संपूर्ण तालुक्यावर त्यांचा प्रभाव होता. हा काँग्रेसमधल्या विलासराव देशमुख यांच्यासारख्या नेत्यांच्या संमतीनेच झालेला प्रकार होता, हेही आपल्याला विसरता येणार नाही. विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडेंची मैत्री अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्ही परळी तालुका घ्या, तुम्हाला आंदण दिलेलं आहे, इतर ठिकाणी लुडबुड करू नका, एवढंच विलासराव देशमुखांचं गोपीनाथ मुंडेंना म्हणणं असावं. हे जे राजकारण जे सुरू झालेलं आहे ते पुढे कुठच्या दिशेने गेलेलं आहे, माफियागिरी कशी परळीत चालते हे आता बाहेर आलेलं आहे. सरकारला चांगली संधी आहे ही माफियागिरी खणून काढण्याची, परंतु देवेंद्र फडणवीस जर माफियाचे साथीदार असतील किंवा धनंजय मुंडे जे या माफियाचे सरदार आहेत असा आरोप केला जातोय तेच जर त्यांच्या मंत्रिमंडळात असतील तर ही माफियागिरी खणून काढण्याची हिंमत देवेंद्र फडणवीस दाखवू शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. म्हणूनच मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे एन्काउंटर होण्याची भीती मला चिंताजनक वाटते, मला हा इशारा महत्त्वाचा वाटतोय, तो अजिबात विसरू नका. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.